शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल ऐकॉन नक्की दाबा आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे उत्तर भारतात डब्ल्यू डी सरकतो आहे राजस्थान गुजरात मध्य प्रदेशमध्ये थोडी ढगाळ परिस्थिती निर्माण झाली आहे परंतु त्याच्यात महाराष्ट्रावर त्याचा फारसा परिणाम झालेला नाही आपण जर सध्या हलकी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये या उपग्रह छायाचित्रामध्ये बघतोय आणि थोडं धुळे जिल्ह्यामध्ये ढगाळ परिस्थिती अधिक आहे थोडी जळगावमध्ये आहे मध्य प्रदेशमध्ये राजस्थानमध्ये गुजरातमध्ये किंवा अगदी उत्तरेकडील राज्यांमध्ये ढगाळ परिस्थिती वाढलेली आहे आपण बघतो तू उद्या नऊ तारखेला उत्तर भारतात हलक्या डब्ल्यूडीचा प्रभाव सुरू होणार आहे दहा तारखेला त्याचा <Sessiz Meetin> परिणाम थोडा दिसेल अकरा तारखेला थोडा प्रभाव वाढण्याची शक्यता आहे बारा तारखेपर्यंत तो प्रभाव राहील तेरा चौदा पंधरा तारखेला थोडं त्याचा प्रभाव कमी राहण्याची शक्यता आहे सोळा तारखेला पुन्हा एकदा डब्ल्यूडीचा प्रभाव वाढणार आहे सतरा तारखेला देखील प्रभावी डब्ल्यूडी उत्तर भारतात सक्रिय होतोय आणि दरम्यान पुन्हा एकदा त्या डब्ल्यू डीच्या प्रभावाने महाराष्ट्र मध्य प्रदेशच्या दरम्यान वातावरण दाखवलं जातं आहे आपण बघतो विदर्भातील काही भागात पूर्व मध्य प्रदेश आणि छत्तीसगडमध्ये ढगाळपर्सी दाखवली जाते परंतु हे वातावरण फार काळ टिकत नाही कारण जेव्हा प्रभावी डब्ल्यू डी उत्तर भारतात असतो किंवा प्रभाव वाढतो डब्ल्यू डीचा तेव्हाही अशा प्रकारचं वातावरण तयार होत असतं जसंही अठरा तारखेला त्याचा प्रभाव कमी होईल तसं ते वातावरण निघून जाईल उद्या नऊ तारखेला हलका कमी दाबाचा प्रभाव उत्तर भारतात या मॉडेलने दाखवला आहे दहा तारखेला किंवा अकरा तारखेला देखील याचा प्रभाव उत्तर भारतात असण्याची शक्यता आहे बारा तारखेपर्यंत हा प्रभाव उत्तर भारतात राहील तेरा चौदा पंधरा तारखेला याचा प्रभाव पुन्हा कमी होण्याची शक्यता आहे या मॉडेलने देखील सोळा तारखेला पुन्हा एकदा उत्तर भारतात प्रभावी डब्ल्यू डीचा अंदाज व्यक्त केला आहे या मॉडेलने देखील सतरा तारखेला महाराष्ट्राच्या पूर्व भागामध्ये पूर्व मध्य प्रदेशच्या काही भागामध्ये छत्तीसगडमध्ये या डब्ल्यूडीच्या प्रभावाचा इफेक्ट येऊ शकतो असा एक प्राथमिक अंदाज दिला आहे परंतु हे वातावरण फार काळ टिकत नाही आणि यातून पावसाचाही अंदाज नाही केवळ वा ढगाळ वातावरण निर्माण होऊ शकतं ई सी नुसार डब्ल्यू मॉडेलनुसार उत्तर भारताच्या दिशेने एक डब्ल्यू डी सरकण्याचा अंदाज स्पष्ट होतो आहे दहा तारखेला अतिउत्तरेकडील भागात त्याचा प्रभाव असणार आहे हलकं वातावरण उत्तर भारतात अकरा तारखेला असण्याची शक्यता आहे बारा तारखेला थोडं हलकं वातावरण उत्तर भारतात असेल तेरा चौदा जवळपास पंधरा तारखेपर्यंत हे वातावरण कमजोर राहण्याची शक्यता आहे सोळा तारखेला मात्र एक प्रभावी अशा प्रकारचा डब्ल्यू डी उत्तर भारतात येईल दिल्ली पंजाब हरियाणा उत्तराखंड जम्मू काश्मीर लेह लख या भागात त्याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे सतरा तारखेला उत्तर भारतातील अनेक राज्यांमध्ये बर्फवृष्टी होण्याची शक्यता आहे अठरा तारखेला पुन्हा नव्याने डब्ल्यू डीचा प्रभाव वाढण्याची शक्यता आहे परंतु आपण यापूर्वी सांगितल्याप्रमाणे अठरा तारखेनंतर हवामानात बदल होणार आहे एकोणीस तारखेला देखील आपण बघतो उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डीचा प्रभाव कायम राहणार आहे पूर्व भारतातील उत्तरेकडील राज्यांमध्ये प्रभाव वाढेल वीस तारखेला पुन्हा एकदा बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला वातावरण बदलत आहे उत्तर, उत्तर भारतात प्रभावी डब्ल्यू डी अगदी राजस्थान पंजाब हरियाणा दिल्ली या उत्तरेकडील अनेक राज्यांमध्ये त्याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे म्हणजे थोडे प्रभावी डब्ल्यू डी अठरा एकोणीस तारखेनंतर येण्याची शक्यता पुन्हा वाढते आहे आणि आपण असं सा सांगितलेलं आहे की या पुढे उत्तर भारतात प्रभावी डब्ल्यू डी येण्याची शक्यता वाढली आहे एकवीस तारखेलाही बघतो आपण थोडं मध्य प्रदेशचा पूर्व भाग छत्तीसगडचा उत्तर भाग झारखंड या भागात पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं म्हणजे उत्तर भारतातील डब्ल्यू डीचा थोडा प्रभाव याही विभागात प्रभावी ठरू शकतो बावीस तारखेला पण हवामानातला बदल पुन्हा बघतो बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला अरबी समुद्राच्या दक्षिणेला वातावरण तयार आहे अगदी केरळपर्यंत ढगाळ परिस्थिती निर्माण होत आहे उत्तर भारतातील डब्ल्यू डी अगदी मध्य प्रदेशपर्यंत ढगाळ परिस्थिती निर्माण करतायत मग हा हवामानातला बदल आहे त्यामुळे असं काहीतरी वाटतंय की शेवटच्या आठवड्यामध्ये फेब्रुवारीच्या वातावरणीय बदलामुळे उत्तर भारतात पावसाचं प्रमाण वाढू शकतं आणि हे प पावसाचं प्रमाण वाढणं आवश्यक आहे कारण जानेवारी फेब्रुवारीमध्ये पडणारा जो पाऊस सरासरीमध्ये आहे त्याची सरासरी, सरासरी पूर्ण करण्याकरता फेब्रुवारीतील या पावसाची मदत होईल खूप थंडी किंवा खूप उष्णता ही फेब्रुवारीमध्ये आपल्याला जाणवणार नाही आपण अकरा तारखेला बघतो की नांदेडला छत्तीस अंश सेल्शियस कमाल तापमान असणार आहे नागपूरला छत्तीस अंश कमाल तापमान असणार आहे तर थोडं तापमान जरी दुपारी वाढलं तरी वीस तारखेनंतर बंगालच्या उपसागरातून वारे बदलणार आहे आणि तरी देखील महाराष्ट्रामध्ये पस्तीस अंश सेल्शियसपेक्षा जास्त तापमान वाढत नाही आहे दुपारचं आणि त्यामुळे एक नियंत्रित तापमान महाराष्ट्रामध्ये आपल्याला बघायला मिळेल आपण जवळपास दहा पंधरा दिवसाचा अंदाज जर बघितला या मॉडेलनुसार तर उत्तर भारतातील दिल्लीपर्यंतच्या राज्यांमध्ये म्हणजे हरियाणा पंजाबपर्यंत वातावरण निर्मिती किंवा पावसाचं वातावरण तयार होणार आहे एका पाठीमागे मागे एक डब्ल्यू डी येणार आहे पूर्व भारतातही उत्तरेला पावसाळी क्षेत्र तयार होणार आहे अरुणाचल प्रदेश किंवा इतर राज्यांमध्ये थोड छत्तीसगड झारखंड या ठिकाणी थोडं पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं हलक्या ढगाळ परिस्थिती निर्माण होऊ शकते असाही अंदाज तयार होतोय एकूण असं दिसतंय की उत्तर भारतामध्ये एकापटी एक डब्ल्यू डी येत राहणार आहे आणि त्यामुळे सरासरी जे पर्जन्य जानेवारी फेब्रुवारीमध्ये अपेक्षित असतं उत्तर भारतामध्ये त्याची सरासरी गाठण्याचा प्रयत्न होईल परंतु एकूणच जानेवारीत घटलेलं प्रमाण लक्षात घेता हे पावसाळी प्रमाण कमी आहे हे आपल्याला गृहीत धरून चालावं लागणार आहे मध्य भारतावर दक्षिण भारतात फारसा प्रभाव त्याचा नसल्यामुळे कुठल्याही प्रकारची ट्रपलाईन तयार झालेली नाही आणि त्यामुळे महाराष्ट्रात देखील कोरडं वातावरण आपल्याला दीर्घकाळ बघायला मिळालेलं आहे एकवीस तारखेच्या दरम्यान थोडं वातावरण बदलेल असं दिसतंय कारण छत्तीसगड मध्य प्रदेशच्या काही भागात हे वातावरण तयार आहे आणि याच दरम्यान महाराष्ट्रामध्ये दे देखील कमी दाबाचं क्षेत्र असल्यामुळे महाराष्ट्रात थोडी ढगाळ परिस्थिती आपल्याला वीस एकवीस बावीस तारखेच्या दरम्यान दिसते आहे सर्वात महत्त्वाचा बदल म्हणजे दक्षिण भारतामध्ये पावसाळी परिस्थितीस अनुकूल वातावरण तयार आहे अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात वातावरण बदलणार आहे त्यामुळे साधारणपणे वीस तारखेनंतर जी शेतीची कामं शेतकऱ्यांकडे आता आहेत ती वीस तारखेपर्यंत उरकून घेणं आवश्यक आहे कारण एखादा पावसाचा प्रभाव महाराष्ट्रासाठी काही भागात निर्माण होऊ शकतो अशी शक्यता आहे त्यामुळे हे वातावरण जर शेवटच्या आठवड्यात प्रभावी होणार असेल तर त्यादृष्टीने तूर हरभरा काढणीसाठी शेतकऱ्यांनी घाई करायला हरकत नाही आपला व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय